नमस्कार, तर आज आपण बनवतोय एकदम कुरकुरीत असे डाळीचे वडे. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे मी 1 कप इतकी हरभरा डाळ 4 ते 5 तास भिजत घातली होती आणि तुम्ही पाहू शकता नखाने अशी दाबली तर त्याचे तुकडे होतात, म्हणजे डाळ छान भिजलेली आहे. तर याचं आता आपण पाणी काढून घेऊया. हे वडे छान कुरकुरीत व्हावेत यासाठी शक्य तितकं पाणी काढून डाळ छान कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती आपण वाटून घेणार आहोत. आता ही डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि यातलीच 1 चमचाभर इतकी डाळ आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. हे वडे करताना आपण त्यामध्ये घालणार आहोत. आणि आता ही डाळ आपण छान वाटून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता डाळ आपली वाटून झालेली आहे आणि डाळ आपल्याला थोडी जाडसरच वाटायची आहे आणि यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता ही डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपण 1 चमचाभर डाळ जी बाजूला ठेवली होती ती घालून घेऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वड्यांसाठी लागणारं वाटण करून घेऊया. तर इथे मी लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तसेच 1 चमचा जिरा आणि 1 चमचा धने आपण यामध्ये घालणार आहोत आणि हेही आपल्याला थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता वाटण तयार आहे. हे आपण यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. इथे तुम्हाला कांदा आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण कोथिंबीर मात्र भरपूर घाला. आणि मी इथे 2 मोठे चमचे इतकं कढीपत्ता बारीक चिरून घातलेला आहे, तोही नक्की घाला. कढीपत्त्याने खूप छान चव येते. त्याचबरोबर मी इथे हळद, धने पावडर, अगदी थोडंसं लाल तिखट, काळी मिरी पावडर आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. तसेच यामध्ये आपण 2 ते 3 मोठे चमचे इतकं बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पिठाने हे मिश्रण छान एकजीव होतं, वडे तुटत नाहीत आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे मिश्रण मी हाताने छान एकजीव करून घेते, मिक्स करून घेते.
चला तर मग मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे. आता वडे छान कुरकुरीत व्हावेत यासाठी आपण यामध्ये 1 चमचा इतकं कडकडीत तेल गरम करून घातलेलं आहे. तेल गरम आहे त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने थोडे मिक्स करून घेते आणि नंतर पुन्हा हे आपण हाताने छान मिक्स करून घेऊया. चला तर मग वड्यांसाठीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता याचे आपण वडे करून घेऊयात. तर इथे मी एक छोटा गोळा घेतलेला आहे, तो असा गोल करून घ्यायचा आणि नंतर असा दाबून तो चपटा करायचा. त्याच्या कडा दाबून छान पातळ करायचा जेणेकरून तो कुरकुरीत होतो. चला तर मग तुम्ही पाहू शकता वडा आपला छान बनवून तयार आहे. आता हा आपण तळून घेऊया. तर इथे मध्यम आचेवर तेल गरम करून घ्यायचे, खूप गरम तेल घ्यायचं नाही. आणि मी असा झारीवर ठेवून हा वडा तेलात सोडून घेते आणि 25 ते 30 सेकंद वड्याला अजिबात झारी लावायची नाही. वड्याचा थोडा कलर बदलला त्यानंतरच वड्याला झारी लावायची, नाहीतर वडा तुटू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता वड्याचा कलर बदललेला आहे. आता हे आपण पलटून दोन्ही बाजूंनी छान खमंग हा वडा तळून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता वडा आपला छान तळून तयार झालेला आहे. आता झारीच्या साहाय्याने वडा कसा सोडायचा तेलात हे मी तुम्हाला दाखवलं. आता हाताने वडा कसा सोडायचा हे दाखवते. तर असा वडा तेलात सोडून घ्यायचा आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे 25 ते 30 सेकंद अजिबात वड्याला झारी लावायची नाही. आता वड्याचा कलर थोडा बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर वडा हा आपण दोन्ही बाजूंनी छान खरपूस तळून घ्यायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता हाही वडा आपला छान कुरकुरीत झालेला आहे आणि आपले कुरकुरीत खमंग असे डाळीचे वडे तयार आहेत. कडाक्याच्या थंडीत मस्त गरमागरम डाळीचे वडे नक्की ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.